आता उजाडेल मंगेश पाडगावकर, 1929 2015. धारा नृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आता उजाडेल ही कविता त्यांच्या जिप्सी या कविता संग्रहातून घेतलेली आहे. सूर्य उगवण्याच्या वेळी निसर्गात कोणकोणत्या आनंददायक गोष्टी घडतील याचे मनोहर चित्र कवीने या कवितेत मांडले आहे. चला तर मग पाहूयात मंगेश पाडगावकर यांची कविता आता उजाडेल.
आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. खिन्न आधळा अंधार आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. वारा हसेल पर्णात, मुक्त हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.
आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. फुलवित न कळत गळ्यातले देवदूत, निळा सोनेरी गौरव देशातून उमलेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. आज सारे भैसरे पुरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल.